नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन. कवी कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. सर्वांच्या अभिमानाचा मराठी भाषा दिन आजचा. याच अनुषंगाने श्रीकांत मोरे यांच्या कविता आपणापुढे सादर करत आहे. कविता लिहिली नाही, कविता लिहिली नाही कधी, कविता आतून उमलली. कविता लिहिली नाही कधी, कविता आतून उमलली. रम्य ती फुलराणी पाहता क्षणी, शब्द सुगंधी मनात जागले. रम्य ती फुलराणी पाहता क्षणी, शब्द सुगंधी मनात जागले. मी मौनात दडलेले बोलत नाही कधी, मी मौनात दडलेले बोलत नाही कधी, पण तिला पाहून शब्दांना अर्थ आले, पण तिला पाहून शब्दांना अर्थ आले. गाणे मनातून ओठावर आले, गाणे मनातून ओठावर आले, हृदयातून संगीत घेऊन आले, हृदयातून संगीत घेऊन आले. मी प्रेम कविता केली नाही कधी, मी प्रेम कविता केली नाही कधी, तिला पाहून प्रेम जडले नाते जुळले, तिला पाहून प्रेम जु जडले नाते जुळले. अंतर्मन गुंतून गेले, अंतर्मन गुंतून गेले. मी दूर दूर जरी मनात वावरत तिने मला व्यापले, मी दूर दूर जरी मनात वावरत तिने मला व्यापले. मला जंगलवाट संपूच नये असं वाटले, मला जंगलवाट संपूच नये असे वाटले. एकांतात नदी नाले ओढे धबधबे तुष तुषार सिंचन करतात, एकांतात नदी नाले ओढे धबधबे तुषार सिंचन करतात. अन भावनांचा कल्लोळ तीर्थ ओले शब्द लेऊन फवारा उडवतो, अन भावनांचा कल्लोळ तीर्थ ओले शब्द घे लेऊन फवारा उडतो. कविता गझल दाटलेला मेघ रिमझिम बरसावा तसंच काही असतं, कविता गझल दाटलेला मेघ रिमझिम बरसावा तसंच काही असतं. कविता लिहिली नाही कधी, शब्द जुळवून घेऊन लिहिता आले नाही कधी, शब्द जुळवून घेऊन लिहिता आले नाही कधी. ही तो त्यांची इच्छा, ही तो त्यांची इच्छापूर्ती करून घेतले आहे मी, ही तो त्यांची इच्छापूर्ती करून घेतले आहे. माता सरस्वती तिला माहीत, माता सरस्वती तिला माहीत. मी एक माणूस पुजारी माणूस पण जपणारा, मी एक माणूस पुजारी माणूस पण जपणारा. प्रेम माझे माझ्या बागेवर, प्रेम माझे माझ्या बागेवर, प्रेम माझे ऋतुचक्रावर, प्रेम माझे माझे माझ्या बागेवर, प्रेम माझे माझ्या ऋतुचक्रावर. पाऊस झिरमीळ पानगळ, कधी बहार कधी ऊन सावली, पाऊस कधी झिरमीर, पानगळ तर कधी बहार तर कधी ऊन सावली, निसर्गचित्र मनात रुजलेला. निसर्गचित्र मनात रुजलेला. कविता लिहिली नाही कधी, कविता लिहिली नाही कधी, मनाशी एकरूप. हृदय भरती आली की विचारांचं कारंज होतं. हृदयी भरती आली की विचारांचं कारंज होतं. नमस्ते. आपला परिवार Manorama Parivar.